असं असं पकडा बस.
नुसतं मला जरा हां.
सगळ्याला बसवा हे.
हां.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या लाडक्या करुणाचं लग्न आपल्या 2 तारखेला, 2 मेला सोलापूरच्या जिल्ह्यामध्ये आहे.
वर धरू का? आलं आलं, चेहरा आलं.
हा. करुणा, तू पण ये बाळा, तू पण ये करुणा.
आहे ना, चेहरा दिसते.
हा बस. तर खास आपली करुणा, आमच्या अपूर्वाची वर्गमैत्रीण, आम्हाला पत्रिका द्यायला आणि काय तिचा तो प्रेमाचा सन्मान आहे त्याचा आम्ही स्वीकार केलेला आहे.
हाय दिसते.
आणि आमच्या पण आपल्या लाडक्या अपूर्वाकडून तिला एक छोटीशी गोड भेट करुणाने स्वीकारावी हा त्यांचा मी भेटचा स्वीकार घेतलेला आहे. आता यानंतर पत्रिकाचा सन्मान ठेवून पत्रिकाच्या लग्नाला आम्ही बरोबर आमच्या करुणाच्या लग्नाला 2 तारखेला जाणार सुट्टीच्या कालावधीत.
पत्रिकाच्या लग्नाला.
आता इकडेच ही आमच्या डॉक्टर अपूर्वा, ए शाबास, बोलायचं नाही.
माझ्याकडनं तुला
डॉक्टर अपूर्वा कडून सप्रेम भेट आहे.
धन्यवाद. नेस. हो.
आणि आणि आईला दे.
बंद करा आता.
हां. झालं का? बंद करायचं का त्यांना?
नाही, नाही, चालतंय का? जाऊ दे.
त्यांना पाहिजे अजून.
थांबा, आता स्टॉप करा.
ताई ना? नाही चाललं.
हो ना.